आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे शहाऐंशीवर निरूपण पाहणार आहोत. शोधिसी मूळ त्याचे करी वाटोळे, त्याचे करी वाटोळे, ऐसे संताचे बोभाट, तुझे झाले बहु तट, तुझे बहु झाले तट, लौकिका बाहेरी घाली रोखी जया धरी, घाली रोखी जया धरी, तुका म्हणे गुण, तुका म्हणे गुण, तुझा लागलिया शून्य, तुझा लागलिया शून्य, ऐसे संताचे बोभाट, तुझे बहु झाले तट, तुझे बहु झाले तट. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, शोधिसी मूळ त्याचे करी वाटुळे, त्याचे करी वाटुळे. जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मूळ स्वरूपाला प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करतो किंवा मूळ स्वरूपाला मूळ स्वरूपाचा शोध घेण्याचा त्याच्या जीवनामध्ये प्रयत्न करतो, त्या मनुष्याचं भगवंत वाटोळच करीत राहतो किंवा वाटोळच करतो. हा सिद्धांत जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. कारण तुमच्या जीवनामध्ये तुम्ही भक्ती करा आणि तुम्ही भक्ती करीत असताना तुमच्या जीवनामध्ये फक्त मूळ स्वरूपाला जाणण्याचा तुमच्या जीवनामध्ये प्रयत्न करू नका. मग तुम्ही अशी कामिक भक्ती करा, तुम्हाला भगवंत उर भरभरून तुमच्या जीवनामध्ये देत राहील. मात्र तुम्ही जर मूळ स्वरूपाला जाणण्याचा प्रयत्न केला, मूळ स्वरूपाला पाहण्याचा किंवा मूळ स्वरूपाशी एकरूप तुमच्या जीवनामध्ये होण्याचा प्रयत्न केला, त्या मनुष्याचं भगवंत वाटोळं केल्याशिवाय राहत नाही. हा सिद्धांत महाराज या अभंगामधून सांगतात. आता कसं वाटोळं करतो, कुणाचं वाटोळं केलेलं आहे जर पाहायचं असलं तर आपल्याला महाराजाच्याच जीवन पाहू. कारण महाराजाचा जो घराणा आहे, सात पिढ्यापासून त्यांच्या घराण्यामध्ये पंढरपूरची वारी आहे. कारण त्यांचे आई वडील पंढरपूरचे निश्चिम भक्त आहे त्यांच्या जीवनामध्ये. ही सर्वांना कथा माहीत आहे, थोडक्यामध्ये सांगतो. कारण महाराजाचे ज्यावेळेस आई वडील पंढरपूरची वारी करीत होते, त्यांना पुत्र नव्हता, म्हणून एक वेळेस बोलवा आपल्या पत्नीला, त्यांना ती पत्नी मागं लागली आणि म्हणले मलाही पंढरपूरला यायचं आहे. मग त्याने म्हणले नको, तुला नाही नेत. मग नाही नाही मी नाही तू काहीतरी मागशील त्या पांडुरंगाला. म्हणले नाही, मी काहीच मागणार नाही, मला फक्त न्या. असं म्हटल्यानंतर ते आपल्या पत्नीला घेऊन गेलेले आहेत आणि गेल्यानंतर दर्शन घेतलं, बोलबाने दर्शन घेतलं आणि बाहेर निघून आले. त्यांची पत्नी, कारण तुकोबारायची आई दर्शन घ्यायला तर ते थांबतीच आहेत. त्या पांडुरंगाला म्हणतात की आमच्या घरा घरामध्ये एवढी निश्चिम पांडुरंगाची भक्ती, आमच्या पोटाला एखादा पुत्र दे, असं ते मागितलं त्यांनी. मागितल्यानंतर बोलोबाच्या लक्षात आलं, ते परत गेले. काय मागितलंस सांग म्हणले, काय मागितलंस तू? त्यांनी सांगितलं काही नाही म्हणले, पोटाला मुलगा नाही म्हणून मागितला. मला वाटलंच होतं तू ह्याच्यासाठीच तू माझ्या मागे येईलीस, मग मी म्हटलंच होतं काहीतरी मागे. परत हे गेले, त्या पांडुरंगाला सांगितलं आता मागितलेच तिनं खरं आहे, पण द्यायचा आहे मुलगा तर असा दे, या तिन्ही लोकांमध्ये नाव करणारा मुलगा दे. म्हणून महाराज त्यांच्या पोटाला जन्माला आलेले आहेत. म्हणून महाराजाचा जन्म देहू गावामध्ये सोळाशे आठ या दिवशी झालेला आहे. तुकाराम बोलोबा आंबिले, कुळ मोरे आहे, पिढीजात व्यवसाय वाण्याचा होता, घरामध्ये महाजनकी होती. महाराज वयाच्या तेरा वर्षापर्यंत त्यांच्या जीवनामध्ये शिक्षण घेतलं त्या काळातलं, आणि खेळणं शिक्षण झाल्यानंतर वडिलाला मुलगा हुशार आहे, चाणाक्ष आहे त्यांच्या जीवनामध्ये पाहून त्यांनी, कारण त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांना घेतलं आणि सावकारकीचा व्यवसाय सुंदर असा महाराज सांभाळून आलेले आहेत. सतरा वर्षापर्यंत पूर्ण जबाबदारी महाराजाची महाराजावर सोडून दिलेली आहे वडिलांनी. व्यवसाय चांगला करत आता एकाचे दोन हात करावे म्हणून त्यांचं लग्न करण्यात आलं. पहिली पत्नी त्यांची रुक्मा रुक्माबाई यांच्याशी लग्न झालेलं आहे. तिला आधीच दम्याचा त्रास होता. आता हे दम्याचा त्रास असल्यामुळे परत, कारण बोलोबाला वाटलं की यांचा संसार काही सुखाचा होणार नाही, मग ते श्रीमंत घराणं होतं म्हणून, कारण आबासाहेब गुळवे हे पुण्याचे, तेही श्रीमंत होते. त्या काळामध्ये तीन हजार एकर जमीन होती. गुळवे घराणा हा श्रीमंत पुण्याचा होता. त्यांची मुलगी आवडी, म्हणजे तिला जिजाबाई म्हणतात, तिच्याशी तुकोबारायचं लग्न लावून दिलं. सुंदर असा संसार चालू आहे त्यांच्या जीवनामध्ये. मात्र मूळ स्वरूपाला, कारण महाराजाच्या जीवनामध्ये कारण विठ्ठल भक्ती वाढत चाललेली आहे आणि त्यांचं मन त्यांच्या जीवनामध्ये अंतर्मुख होत होत चाललेलं आहे. महाराजाची विठ्ठल भक्ती वाढत चाललेली आहे, त्यांच्या जीवनामध्ये मन अंतर्मुख व्हायलेलं आहे. सोळाशे तीसमध्ये मोठा दुष्काळ पडला, अनेक लोक देशधोडी लागले, व्यापार कमी झाला, येणेकरी हात झडकून मोकळे झाले, देणेकरी दारामध्ये उभा राहू लागले, त्यांचं देणं देवं लागलं देवं लागायलं. ही परिस्थिती सर्व पाहून आहे नाही ते सर्व देणे करायचं देऊन टाकलं. त्याच परिस्थितीमध्ये त्यांची पहिली पत्नी वारली. हे लोकाचं मरणं पाहून महाराजाचं मन असं अंतर्मुख झालं की महाराजाला वाटलं का एक दिवस कितीही कमविलं तर या संसारामधून सोडूनच जायचं आहे.
मग कशासाठी एवढा अट्टहास आहे? तर आता आपल्याला भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करूनच घ्यायची असा दृढ निश्चय त्यांच्या मनाचा झालेला आहे. मग त्यांनी त्यांच्याजवळ जेवढं होतं नाही ती ते सावकारकीचे कागद त्या इंद्रायणीमध्ये बुडविलेले आहेत. जे धन होतं लोकाचं ते सर्व लोकाला देऊन टाकलेलं आहे. जे घरामध्ये दुष्काळामुळं अन्न होतं ते पूर्ण अन्नही लोकाला वाटून टाकलं आणि वाटून टाकल्यामुळं मन अंतर्मुख झालेलं आहे. आणि स्वतःचं जे घर आहे तिथं विठ्ठल मंदिर जीर्णोद्धार केला आणि त्या मंदिरामध्ये विठ्ठलाची भक्ती त्यांच्या जीवनामध्ये सुरू केली. महाराजांनी एक वर्षे भक्ती घरी केली. मग गावामधले लोक नावं ठेवालेले आहेत, तुक्यानं दिवाळ काढून घेतलं. घरामधले लोक नावं ठेवालेले आहेत, काही तोंडावर बोलालेले आहेत. आता महाराजाला परत इकडं व्यवसायामध्ये बी येता येईना. मग महाराज काय केले, मग कधी भंडाऱ्या माळावर कधी भामगिरी माळावर त्यांच्या जीवनामध्ये जाऊ लागले. असं करीत करीत एक वर्षे, दोन वर्षे, तीन वर्षे, चार वर्षे, पाच वर्षे गेले. भगवंताची प्राप्ती व्हायला तयार नाही. सहा वर्षे, सात वर्षे ही गेले, भगवंताची प्राप्ती नाही. महाराजाला वाईट वाटू लागलं. महाराजाच्या डोळ्याला अश्रू येऊ लागले. काय करावं आता, संसारामध्ये परत येता येत नाही, भगवंतही मिळत नाही, आपण आपल्या संसाराचं दिवाळ करून घेतलं. महाराजाला खिन्न होऊ लागलं महाराजाचं मन, पण नाईलाज आहे. मग शेवटी म्हणले नाही, भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करून घेतलीच पाहिजे. काय देवाला वाटोळ करायचं असेल, काय जे असेल त्याच्या मनामध्ये ते होत राहील. मात्र महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये भक्ती सुरूच ठेवली. भगवंत त्यांच्या मागं हात धुवून लागलेला आहे. मात्र महाराजाला भगवंताची प्राप्ती त्यांच्या जीवनामध्ये झालीच नाही असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आयशे संताचे बोभाट तुझे बहु झाले तट, तुझे बहु झाले तट. आता महाराज म्हणतात, जो भगवंताची प्राप्ती करायला निघालेला भक्त आहे त्याच्या जीवनामध्ये तो भगवंत किती कठोर अशी परीक्षा घेतो, एवढी कठोर परीक्षा त्या भगवंतानं त्यानं न घेतली पाहिजे अशी तक्रार महाराज करतात. महाराज सांगतात, हे संताचे तुझे आयशे संताचे बोभाट तुझे बहु झाले तट, ही तुझी ही ज्या भक्ताची एवढी कठोर परीक्षा घेतो हे तुझं बरोबर नाही. त्या भगवंताला भांडतात, स्वतःचा अनुभव सांगतात महाराज, माझ्या जीवनामध्ये किती कठोर अशी परीक्षा घेतलेला आहेस, किती माझ्या जीवनामध्ये त्रास दिलास. ज्ञानोबारायाच्या जीवनामध्ये ते माऊलीच्या जीवनामध्ये लोकांनी शेण टाकलं, किती त्या माऊलीला त्रास दिला लोकांनी, आई वडिलाला देहांत प्रायश्चित घ्यायला लावलं, घेतल्यानंतरही त्यांना शुद्धीपत्र त्यांच्या जीवनामध्ये दिलं नाही. असं प्रत्येक संताच्या जीवनामध्ये तू एवढी त्रास देणं बरोबर नाही, तू तुझ्या जीवनामध्ये एवढा त्रास देऊ नये असं महाराज, कारण ते आपली बाजू घेऊन बोलतात. कारण संसारामध्ये जे भक्त आपल्या जीवनामध्ये आपण भक्ती करतो, आपली बाजू घेऊनही बोलतात एका भावनेनं, एका भावनेनं भा महाराज त्या भगवंताची स्तुतीही करतात. कारण तुम्ही स्तुती कशी करतात म्हटलं म्हटलं तर, कारण का तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भगवंत प्राप्त करून घ्यायचा असेल तर एवढी कठोर परीक्षा दिलीच पाहिजे आणि देवीच लागते, म्हणून भगवंताची स्तुती करतात. ते भगवंताची आपल्या बाबतीत ते तक्रार करतात की एवढे सामान्य माणसं संसार करीत करीत एवढे कष्ट किंवा एवढं त्यांना परीक्षा त्यांच्या जीवनामध्ये देता येणार नाही, म्हणून तू एवढी परीक्षा कठोरपणे तुझ्या जीवनामध्ये घेऊ नको, असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, लौकिका बाहेरी घाली रोखी जया धरी, घाली लोकी जया धरी. आता लौकिक लोकांमधला त्याचा मान सन्मान कसलाच ठेवीत नाही, कसलाच म्हणजे त्या, कारण संसारामधून त्याला पूर्ण उठवून लावतो. लोक येडं म्हणतात लोक, कारण महाराजाच्या जीवनामधले उदाहरण घ्या, महाराजाचं किती कठोर परीक्षा घेतली. परस्त्रीचा महाराजावर आळा आणला, प परस्त्रीचा आळा आणला. ती बाईनं म्हणली महाराजाचं माझ्या पोटामधला गर्भ महाराजाचा आहे. ही किती अनर्थ आहे. महाराजाची गाढवावर बसून, कारण तोंडाला काळं लावून गाढवावर बसून त्यांची गावामध्ये मिरवणूक काढली. पोरं पुढे हसायलेले आहेत, नाचायलेले आहेत. ही किती म्हणजे अपमान आहे. तरी त्याही काळा त्याही अवस्थेमध्ये महाराजाची दृढ निश्चय त्या भगवंताचरणी आहे, दृढ भाव आहे, दृढ जे करायले ते तुझ्याच कृपेने होईले, तूच करायलास, काय करायला ते चांगलं वंगळ महाराज स्वतःवर जबाबदारी घेतच नाही. शांतपणे गाढवावर जरी बसलेले आहेत तरी शांतपणे महाराज बसलेले आहेत, त्या भगवंताचं चिंतनच चालू आहे. मग एवढं लौकिक त्या माणसाचं कसंच ठेवीत नाही. मग एवढा कठोर परीक्षा भक्ताची तो घेत असतो आणि एवढ्या कठोर परीक्षेमध्ये त्या भक्ताला उतरावं लागतं. म्हणून एका दृष्टीनं तक्रार करतात, एका दृष्टीनं महाराज भगवंताची स्तुती करतात. महाराजाच्या जीवनातलं अजून दुसरं उदाहरण सांगतो की महाराजाचं आता त्यांची पत्नी एवढी श्रीमंत असताना सगळं लोकाला वाटून टाकलं महाराजाला, कारण महाराजाचं कारण भगवंत मूळ स्वरूपाला प्राप्त करायल्यानंतर त्याची परीक्षा घेतल्याशिवाय भगवंत सोडितच नसतो. आईसाहेब एका साडीचे दोन साड्या करून नेसत होत्या.
तरी आंघोळीला गेले असताना एक साडी घरामध्ये आहे तर एक देवच स्वतः बाईचं रूप घेऊन आला आणि महाराजाला साडी मागितली. मला साडी नाही नेसाय, साडी द्या. महाराजांनी देऊन टाकली. म्हणजे अशी कठोर परीक्षा भगवंत त्या भक्ताची घेत असतो. त्याचा लौकिक मान सन्मान त्याच्या जीवनामध्ये काहीच ठेवीत नाही असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे गुण तुझा लागलिया शून्य, तुझा लागलिया शून्य. एवढी कठोर परीक्षा घेतल्यानंतर, कारण महाराजाच्या जीवनामध्ये महाराजांनी एवढी कठोर परीक्षा दिल्यानंतरही महाराजाला भगवंताची प्राप्ती झालेली नाही. मग महाराजांनी काय केलं त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते एक दिवस ठरविलं, भामगिरी माळावर गेले आणि भामगिरी माळावर जाऊन बसले असताना त्यांनी ठरविलं की आता आसन तयार केलं, त्या आसनावर फुलं बेल पत्र हे टाकलं आणि आसन घातलं ना आसनावर मांडी घालून बसले. मांडी घातल्यानंतर महाराजाच्या मनामध्ये भाव निर्माण तयार झाला की उठायचं तर नाही, देहत्याग झाला तरी उठायचंही नाही आणि हालायचंही नाही, असा दृढ निश्चय दृढ भाव त्यांच्या जीवनामध्ये करून महाराज त्या आसनावर बसले. मग किती दिवस महाराज त्या आसनावर बसावं? एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पंधरा दिवस महाराज त्या आसनावर बसले. म्हणून महाराज म्हणतात, पंधरा दिवसा माझे साक्षात्कार झाला, पंधरा दिवसा माझे साक्षात्कार झाला, विठोबा भेटला निराकार, भामगिरी पाटारी वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी, भामगिरी पाटारी वस्ती जाण केली, निर्वाण जाणून आसन घातले, ध्यान आरंभिले देवाजीचे, ध्यान आरंभिले देवाजीचे, ध्यान आरंभिले देवाजीचे, सर्प विचू व्याघ्र अंगासी झोंबले, सर्प विंचू व्याघ्र अंगासी झोंबले, पिळूजे लागले सकळीक, बामगिरी पाटारे वस्ती जाण केली, वृत्ती स्थिरावली परब्रह्मी बामगिरी पाटारे वस्ती जाण केली. असं आसन मांडून बसल्यानंतर तो भगवंत किती कठोर परीक्षा घेऊ लागलेला आहे. विंचू येऊ लागलेला आहे, अंगाला चावत आहे. सर्प येतो तिथं अंगाला चावत आहे. वाघ आलेला आहे, अंगाची लचके तोडीत आहे. त्या अवस्थेमध्ये त्यांचं मन, त्यांचं धैर्य कायम ठेवलं आणि त्या भगवंताचरणी दृढ भाव, दृढ निश्चय केल्यामुळं महाराजाचं मन थोडंही डळमळीत झालेलं नाही. असे पंधरा दिवस गेल्यानंतर महाराजाच्या जीवनामध्ये साक्षात्कार झाला. मग कधी झाला? मग माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. कारण महाराजाला माघ शुद्ध दशमी कारण पाहून गुरुवार पंधराशे एकसष्ट दिनांक तेवीस एक सोळाशे चाळीस दिवशी महाराजाला साक्षात्कार झाला. आणि महाराज कारण भगवंताची प्राप्ती त्यांच्या जीवनामध्ये झालेली आहे. मग एकदा भगवंताची प्राप्ती झाल्यानंतर महाराज म्हणतात, तुका म्हणे गुण तुझा लागलिया शून्य. कारण एकदा भगवंताची प्राप्ती झाल्यानंतर त्या भगवंतामध्ये जे गुण आहेत तेच गुण पूर्ण महाराजामध्ये आलेले आहेत. जसा महा भगवंत सदैव शून्य अवस्था असतो त्या अवस्थेमध्ये महाराजही शून्य अवस्थेमध्ये झालेले आहेत. महाराज त्या टायमाला कारण भगवंत कारण महाराजच ब्रह्मस्वरूप झालेले आहेत. कारण देव एकदा तुम्हाला प्राप्त झाल्यानंतर, देव तुमच्यावर कृपा केल्यानंतर तुम्हाला तुम तुमच्या जीवनामध्ये तुम्हालाही त्याच स्थितीला घेऊन जातो. कारण तो भगवंत स्वतःच्या स्थितीमध्ये तुम्हाला घेऊन जात असतो. म्हणजे आपणही आपल्या जीवनामध्ये ब्रह्मपदालाच प्राप्त होत असतो. म्हणून ब्रह्मपदाला प्राप्त होण्यासाठी कारण सहज भगवंत आपल्याला आपला स्वीकार करीत नाही, त्याच्यासाठी आपल्या जीवनामध्ये कठोर अशा परीक्षा द्याव्या लागतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी सहज भगवंत मिळत नाही. आपण जे आपल्या जीवनामध्ये भक्ती करतो ती पूर्ण कामिक भक्ती आहे. हे आपलं आपल्या जीवनामध्ये आत्मपरीक्षण करावं. आणि आपण साधू साधू म्हणतो. साधू महाराजांनी इथं सांगितलं की देव कोणाला प्राप्त झाला, जो ज्याला महाराज सांगतात ज्याचा लौकिक संपलेला आहे, लौकिक कसलाच मान सन्मान ज्याच्या जीवनामध्ये राहिलेला नाही, त्याला भगवंताची प्राप्ती झालेली असते. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण जर खरंच तुम्हाला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर तुम्हाला महाराजानं सांगितलेल्या शब्दाप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये भक्ती करावी लागेल. त्यावेळेसच तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होईल. माझ्या बुद्धिमतीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.